नमस्कार फ्रेंड्स, आपण आलो आहोत दादर वेस्टला आणि इथे बघू शकता तुम्ही सुंदर सुंदर ज्वेलरी आहे. जे स्टोअरमध्ये तुम्हाला महाग मिळतील तेच इथे तुम्हाला अगदी स्वस्त दरात मिळणार आहे. तर आपण बघूया कोणती कोणती ज्वेलरी आहे आणि काय रेट आहे त्याचे. तर चला मग.
तर फ्रेंड्स, आपण आलो आहोत दादर पश्चिम येथे दादर मार्केटमध्ये डॉक्टर disilva road ला. तर इथे बघू शकता तुम्ही भरपूर ज्वेलरी आहे. तर इथे आल्यानंतर मी स्टार्टिंगला जे दुकान दाखवलं अगदी त्याच्या जवळच हे ज्वेलरीचं दुकान आहे आणि इथे भरपूर छान छान असे ज्वेलरी मिळतात. बघू शकता 100-150पासून सुरुवात आहे ज्वेलरीची आणि कलरची अगदी गॅरंटी आहे. खूप छान असे साडीवर ड्रेसवर घालण्यासाठी तुम्हाला छान छान ज्वेलरी, इन्व्हिटेशन ज्वेलरी इथे मिळतील. तर एकदा नक्की इथे या आणि तुम्ही आल्यानंतर जर तुम्हाला एखादी ज्वेलरी आवडली तर थोडंफार इथे रेटही कमी करतील आणि मेन म्हणजे कलरची गॅरंटी आहे, त्यामुळे हे खूप छान आहे ऑप्शन आपल्याला. आता आपण दुकानात गेलो की हेच ज्वेलरी महाग मिळतात, तर आपण इथून जर घेतली तर हे अगदी स्वस्तात तुम्हाला मिळतील. तर नक्की तुम्ही इथे या एकदा. साडीवर म्हणा, ड्रेसवर म्हणा, पार्टीवेअर, लग्नासाठी, असं वेगवेगळ्या फंक्शनसाठी, सणासाठी खूप छान छान असे ज्वेलरी आहेत आणि हे घातल्यानंतर आपण खूप सुंदर दिसू. तर नक्कीच बघा तुम्हाला कसे वाटतात हे ज्वेलरी. मी रेट इथे दिले आहेत, त्या रेटमध्ये हे ज्वेलरी आहेत आणि इथे आल्यानंतर तुम्हाला एखादी ज्वेलरी आवडली तर तुम्ही रेट कमी करून घेऊ शकता. हे मंगळसूत्र बघा, यांची डिझाईन खूप सुंदर सुंदर आहे बघा आणि इयरिंग्स पण आहेत त्याच्याबरोबर, मॅचिंग इयरिंग्स. छान छान डिझाईन आहे.
इथे ऑक्साईडमध्ये पण ज्वेलरी आहेत बघा. त्यानंतर बाजूबंद आहे. वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनचे इथे ज्वेलरी तुम्हाला सहज मिळतील. हे ऑक्साईडमध्ये बघा किती सुंदर दिसत आहे. त्यानंतर कानात घालण्यासाठी सुद्धा छान असे डिझायनर आहेत इयरिंग्स बघा. आणि कलरची गॅरंटी आहे. जर तुमचा ज्वेलरीचा कलर निघाला किंवा काही प्रॉब्लेम झाला तर हे रिटर्न करून दुसरी ज्वेलरी तुम्हाला देतील. तर नक्की इथे एकदा या. तुम्ही दादर मार्केटला आलात की इथे एकदा भेट द्या. तुम्हाला आवडलं तर नक्कीच तुम्ही घ्याल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन.